जनता की बात, जनता के साथ.
शहादा शहरात कायद्याची भीती संपली की काय? रात्री घडलेल्या राक्षसी हल्ल्याने संपूर्ण परिसर हादरून गेलाय. विजय उद्धव भामरे वय 46 व त्याचा मुलगा सार्थक विजय भामरे वय 20, बाप लेकांनी मिळून जयवंत अशोक पाटील वय 51 यांना संपविण्याचा उघड कट रचत निर्घृण हल्ला केल्याची संतापजनक घटना उघडकीस आली. माहितीनुसार आरोपी विजय भामरे याने आधी फिर्यादीचा गळा आवळून थेट हत्या करण्याचा प्रयत्न केला. प्राण वाचवण्यासाठी झगडत फिर्यादी कसाबसा त्याच्या तावडीतून सुटला. मात्र एवढ्यावर न थांबता संतापाने पेटलेल्या विजय भामरे याने स्कूटीच्या डिक्कीमधून धारदार कोयता काढला आणि "तुझे आज जास्तच झाले आहे, आज तुला जिवंत सोडणार नाही" अशी खुलेआम धमकी देत फिर्यादीच्या गळ्यावर वार केला. हा वार चुकवत असताना फिर्यादीच्या डाव्या हाताला जखम झाली, अन्यथा मोठा अनर्थ अटळ होता. दरम्यान आरोपी क्रमांक 2 सार्थक भामरे यानेही चाकू घेऊन फिर्यादीकडे धाव घेतली आणि त्यालाही जीवेठार मारण्याचा प्रयत्न केला. क्षणभरासाठी संपूर्ण परिसरात भीषण दहशत निर्माण झाली होती. अखेर गुड्डू पवार, अक्षय चौधरी यांनी जीवाची पर्वा न करता धाव घेतली आणि फिर्यादींना आरोपींच्या तावडीतून सोडविले. त्यांच्या धैर्यामुळेच एका निरपराध नागरिकाचा जीव वाचला. या गंभीर व थरारक प्रकरणाचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सोनवणे करीत असून आरोपींवर हत्या करण्याचा प्रयत्न, जीवघेणा हल्ला व दहशत माजविणे यासारखे गंभीर गुन्हे दाखल करण्यात आले. या घटनेमुळे परिसरात तीव्र संतापाची लाट उसळली असून अशा गुंड प्रवृत्तीवर कठोरात कठोर कारवाई झालीच पाहिजे अशी जोरदार मागणी नागरिकांकडून होत आहे.
जनता की बात, जनता के साथ.